Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, एस टी स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
भाळवणी गटात आमदार सुहास बाबर यांनी मास्टर स्ट्रोक मारलाय. माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. युवा नेते आणि किंग मेकर असणाऱ्या अमोल बाबर यांनी पडद्यामागे जोरदार यंत्रणा लावली आहे. मुंबई येथे आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली मोहिते यांचा शिवसेनेत प्रवेश झालाय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संजय कुमार मोहिते यांचा सत्कार करण्यात आलाय. या मोठ्या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसलाय. खानापूर तालुक्याच्या राजकारणात आमदार सुहास बाबर यांनी आज मोठा मास्टर स्ट्रोक मारला आहे. खानापूर तालुक्यातील पाटील गटाचे एकमेव माजी पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांनी आज मुंबई येथे त्यांच्या शेकडो समर्थकांसह आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संजय कुमार मोहिते यांचा सत्कार करण्यात आलाय. या राजकीय उलथापालथीमुळे पाटील गटाला मोठा हादरा बसला आहे. या प्रवेशावेळी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर उपस्थित होते. संजय कुमार मोहिते यांच्या शिवसेना प्रवेशाने पाटील गटाला तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या राजकीय घडामोडीमुळे भाळवणी गटातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील पंचायत समिती निवडणुकीत खानापूर तालुक्यातील भाळवणी गणातून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची संजय कुमार मोहिते यांच्या रूपाने एकमेव जागा निवडून आली होती. परंतु किंग मेकर असणाऱ्या अमोल बाबर यांनी जबरदस्त राजकीय खेळी करत संजय कुमार मोहिते यांना शिवसेनेत आणल्याचे सांगण्यात येत आहे.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.